नमस्कार. जय भीम, जय भीम, जय भीम दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. बैलगाडी राहील का? हो राहील राहील. ठेवा माझ्या माझ्या वाट्याचा काढून ठेवा तुम्ही, माझ्या वाट्याचा काढून ठेवा. आवाज येतो ना सगळ्यांना? आवाज क्लिअर आहे ना माझा? सोनाली म्हणता छत्री उडून जाईल. गेली होती दोन दोन तीन वेळा उडून गेली छत्री, माहिती आहे का? कशी तरी सांभाळली मी, माहिती आहे तिला. नाही ते गेली होती, दोन वेळा उडून गेली होती. मिनलताई म्हणता कुठं गेले? फिरायला गेलो, फिरायला आलो ताई. आमचा खडकवासला डॅम आहे ना आमच्या जवळच आहे घरापासून, तिथं आलो फिरायला. सोनाली म्हणता हो दादा, हो हो हो. हा असा व्ह्यू आहे सगळा. अच्छा हो हो. हे बघाय इथून पाणी पाणी सोडतात डॅमचं. सोनाली म्हणता एन्जॉय करा. हा एन्जॉय करा, करा कष्ट जय महाराष्ट्र, करा कष्ट जय महाराष्ट्र, करा कष्ट जय महाराष्ट्र. चंद्रकांतामध्ये इकडे दादा तुम्ही उडून जाऊ नका हो बरं का. नाही नाही नाही, मी धरून ठेवतो याला. हे बघा त्याचं धरून ठेवतो, धरून ठेवतो याला. पुलावर आहे मी आता सध्या, पुलावर आहे. हे बघा हा पूल आहे, या पुलावरती उभा आहे आणि ही बॅक साईड आहे. इकडे पाणी खाली जातं, पुणे पुणे सिटीमध्ये पाणी जात आहे सगळं, पुणे शहराला. रेखाताईच्या लाईव्हला सगळ्यांनी आठवण काढली, ते मला वेळच मिळाला नाही ताई, माहिती आहे का? मी सकाळी किती दहा वाजून दहा मिनिटांनी घरातनं निघालोय. वन टू वन टू करत पायीच फिरतोय, गाडी पण नाही माझ्याकडे. गाडी क्रमांक पंधरा बावन्न सोलापूर कोल्हापूर. आज इकडे काय नाही, पाऊस चालू आहे, गाडी पंक्चर होईल तुमची. Thank you ताई, thank you thank you, खूप खूप धन्यवाद तुमचं स्वागत. तुम्ही आले, मला सपोर्ट केला एवढा. Thank you thank you thank you. मस्त व्हिडिओ बनवा दादा. हो बनवतो बनवतो व्हिडिओ बनवतो. आज कटिंग बिटिंग केली जरा, एक नंबर व्हिडिओ बनवतो आता, काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही. जय महाराष्ट्र, करा कष्ट, जय महाराष्ट्र, करा कष्ट. भारत माता की जय, वंदे मातरम. सर्वांचा लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. पाऊस आहे का दादा? पाऊस आहे, पाऊस येते, रिमझिम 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 पाऊस येते. पाऊस आला की लगेच बंद होते, परत ऊन पडते. चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा पार्सल मागवलं आहे का? पार्सल नाही मागवलं, मी जेवण खाऊन करून आलोय घरनं, जेवून आलोय घरून मी. आवाज येतोय माझा क्लिअर? सोनाली म्हणता असेच खुश आणि आनंदी राहा. हो हो.
हा असा सगळा व्ह्यू आहे. येतोय येतोय आवाज. Okay okay. Kajal ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये खूप खूप. करा कष्ट जय महाराष्ट्र, करा कष्ट जय महाराष्ट्र. सर्वांचं खूप खूप लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. कसं आहे वातावरण? या एन्जॉय करायला तुम्ही पण माझ्याबरोबर. नऊ number like done. Thank you thank you. सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. कुठे दौरा? आलो फिरायला. आज गुरुवार सुट्टी होती, म्हटलं चला गुरुवार बाहेर एन्जॉय करायचा आज. मग आलो फिरायला. हे असं वातावरण आहे सगळं. हे बघा, असं वातावरण आहे सगळं. हे बघा मुळा मुठा नदीचं पाणी कसं वाहत आहे, झुड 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 वाहत आहे पाणी. आहे का? कसा आहे व्ह्यू? नमस्कार सोनालीताई. चंद्रकांत दादा म्हणतात, दादा म्हणतात, काजलताई म्हणतात चंद्रकांत दादा नमस्कार. काजलताई म्हणतात नमस्कार. काजलताई म्हणतात नमस्कार नमस्कार. आरतीताई स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वाजत गाजत नाचत या सगळ्यांनी एन्जॉय करायला. हे बघा इथून बघा व्ह्यू कसा आहे, बघा कसं पाणी आहे, आहे का हे इथून पाणी.